बघा, मसाले घरचेच मसाले आहे, रेडी टू मसाले कुठलेही यूज नाही केलेले आहे. हे बघा, हे कांदा आणि धने भाजून घेतले आणि मिक्सरमधून बारीक करून घेतलेले आहे. शेंगदाणा पावडर आहे, कोथिंबीर आहे, 2 टमाटर, 2 कांदे हे घेतलेलं आहे. त्यामध्ये तेल घातलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे, बघूया. बघा कसं फुलफुलीत जिरं फुललेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये अर्धा चम्मच जिरं घातलेलं आहे. ते फुलफुलीत मस्त फुललेलं आहे. लसूण जिरा अद्रकचा पेस्ट घालत आहे. बघा, मस्त झालेला आहे. कांदा आणि धने पावडर, मसाले मस्त तेलामध्ये झालेले आहे. कांदा, लसूण, जिरा आणि धने पावडर हे मिक्सर पॉटमधून काढून घेतलेलं होतं. मसाले झालेले आहे, तेल वरती आलेलं आहे. तर यामध्ये काश्मीरी मिरची पावडर 1 चम्मच, गरम मसाला 1 चम्मच, कलरसाठी हळद, शेंगदाण्याचं पावडर 1 चम्मच. त्याला पूर्ण तेलामध्ये भाजून घेऊया. त्यामध्ये अर्धा चम्मच हिंग घालत आहे. मध्ये जे आपण हे चणे बॉईल करून घेतले होते ते घालत आहे. पाणी, त्याचं पाणी थोडं याला मसाल्याला होऊ द्यायचं. तेल वरती आलं. आता यामध्ये हे बॉईल केलेले छोले त्याच्यात घालत आहे. याला असं मिक्स करून घ्यायचं. चवीनुसार मीठ घालते आहे. थोडं जास्त ग्रेव्ही नको आहे, थोडी थोडीच ग्रेव्ही असली पाहिजे छोल्याच्या भाजीला. यामध्ये कोथिंबीर घातलेली आहे, कवर करून ठेवते आहे.
2 मिनटं एक उकळी येईपर्यंत 2 मिनटं याला कवर करून ठेवते आहे. कवर करते आहे. थोडी कस्तुरी मेथी घालत आहे मी, थोडी टेस्टसाठी. माझ्याकडे कस्तुरी मेथी होती म्हणून घातली, नाही घातली तरी चालेल, असं काही नाही आहे. आणि हे थोडं बटर होतं माझ्याकडे, घातलं. बटर घातलं तर अधिकच चांगलं असते, नसेल तर काही हरकत नाही. तशी भाजी एक छान बनते. भाजी रेडी झालेली आहे, आता काढून घ्यायची. भाजी झालेली आहे. एकच नंबर भाजी झाली आहे, खूप टेस्टी झालेली आहे. भाजी रेडी झालेली आहे. बघा किती सेंट येत आहे. मस्त झालेली आहे, छान. माझा व्हिडिओ जरूर जरूर बघा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.